प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे जितेंद्रजी कटरे अ, इच्छुक उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचे, ते उपलब्ध आहे. जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण असणार आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
आपण मला सांगा कटरे साहेब की अ, तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये नेमकं कशा प्रकारचं समीकरण यावेळेला बघायला भेटणार आहे?
यावेळेला जे तिरोडा विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे मागील अनेक वर्षापासून विकापासून विकासापासून दूर आहे आणि त्यामुळे आता ते नवीन चेहरा बघत आहेत आणि काँग्रेसचे माध्यमातून एखादा कोणीतरी किंवा माझ्यासारखा एखादा नवीन चेहरा त्यांच्यासमोर येईल आणि पाच वर्षापर्यंत त्यांच्या सेवेमध्ये राहील आणि जे काही विकास आहे, रोड रस्ते आहेत, सिंचनाची व्यवस्था आहे, बेरोजगारीची व्यवस्था आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, ह्या विषयावरती चांगला काम करेल अशी त्यांची अपेक्षा आहे.
यावेळेला जनता कुठेतरी महाविकास स- अ, महाविकास आघाडी सोबत आहे आणि आपल्याकडे आशेच्या नजरेने अ, जनता बघत आहे. आपण उमेदवार काय सांगाल?
मागील अडीच तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची सरकारने फक्त सरकारला वाचवण्याकरता ह्याला तोड त्याला तोड, आपल्या पक्षामध्ये आण, काही भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षामध्ये आणलं आणि फक्त आपले सरकार वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळे आपल्या महाराष्ट्राची जनता संतापलेली आहे आणि त्याचे एक परिणाम आमच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये त्याचाही परिणाम आहे, त्याचेही असर आहे की आमची जी तिरोडा विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे ते नवीन चेहरा बघत आहे आणि यावेळेस निश्चित रूपानं ते बदल करू आणि भाजपाचे जो आमदार आहे त्याला पाडू असं त्यांच्या धोरण आहे.
पक्षप्रवेष्टींनी जर आपल्यावर विश्वास दाखवला, आपले आपले महाविकास सरकार जे आपली सरकार योजना जर बघितली आणि आपल्याला सीट दिली तर कशा प्रकारचा विजय आपण महाविकास आघाडी सरकारला मिळवून जाईल?
मी मागे दोन वर्षा अगोदर गोंदिया जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून काम करत आहे. मी ज्या क्षेत्रातून विजयी झालेलो होतो त्या क्षेत्रामध्ये तो भाजपाचा गड म्हणून ओळखला जात होता. मागील पंचवीस तीस वर्षापासून काँग्रेसच्या केव्हाही जिल्हा परिषद सदस्य तिथून निवडून आलेला नव्हता आणि त्या क्षेत्रामध्ये मी उभा झालो आणि मला भरपूर मतदान त्यातील तेथील लोकांनी केलं आणि जास्तीत जास्त एक हजाराच्या वर मतदानाने मी तिथून निवडून आलो आणि म्हणून ह्यावेळेसही सुद्धा मी चुनाव जिंकेल अशी मला अपेक्षा आहे. आणि मला जर मिळालं, वेळ मिळालं आणि त्यांनी निवडून निवडून दिलं तर निश्चित रूपाने मी त्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास करेल अशी माझी धोरण आहे.
आपल्याला जे जनता बघत आहे काय प्रेमाचा संदेश जनतेकरिता असणार?
मी तेच सांगणार आहे की निवडणुकीमध्ये कोणत्याच प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता फक्त जो व्यक्ती तुमची सेवा करू शकतो अशा व्यक्तीला, जो तुम्हाला वेळ देऊ शकतो, आरोग्य आहे, शिक्षण आहे, हॉस्पिटलचे काही अनेक कामं असतात, घरकुलचे कामं आहेत, विभिन्न ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे शासनाची योजना आहेत तुमच्यापर्यंत जो व्यक्ती पोहोचू शकेल अशा व्यक्तीला नवीन चेहऱ्याला आपण संधी द्याल अशीच माझी अपेक्षा आहे.